डाकू गंगाच्या पराक्रमाचे चार भाग झाले. ठोक ठोक सांगायले मी. आता हे पाचवा भाग सांगितले. डाकू गंगाला गाववाल्यानं मारलं. गावाच्या मागं मशानभूमी होती, त्या मशानभूमीमध्येच मारा झाला. त्याला तिथंच मारलं, त्याला तिथंच फुकून दिलं. ते त्याचा ते कार्यक्रम तिथं सगळा झाला. त्या लाल सुरुक मारुती होता, शेंदूर लावू लावू माणसाच्या डोसक्यात कवची होता. मात्र शेवटी काय झालं, सकाळी सकाळी दोन रोजाला जाऊन शेनी कोणीतरी पाहिलं तर ते मारुती काळा डक पडला, आबिरबुकियावनी झाला. सगळे म्हणले मारुतीला संकट आलं, मारुतीला संकट आलं. पण मारुतीला संकट येईन तर कुठं जाणार आहे? सगळा गाव गावचा मेढ्या सांभाळीत असते, पण त्याला धरून शेनी यायनं तितकं काम केलं. काय बापा, त्याला नेलं, त्याला त्याला तिथं फुकून दिलं. आले घरला. रथसप्तमीचा सण होता, त्या दिवशी सगळ्यांना सांगितलं रथसप्तमीचा सण आता सकाळीच करा आणि आम्हाला खाऊ घाला, आता आम्ही फरार. त्या दिवशीच बायानं सकाळी सकाळी लवकर 6 वाजता बायाची रथसप्तमी पूजा केली होती. मग काय केलं, काय कोणाला करायचं ते केलं, गोड धड कोणं खाल्लं कोणं नाही खाल्लं, आंघोळी मिंघोळी केल्या आणि गावातले माणसं येटू झट पूर्ण चक फरार झाली. सोयऱ्या धायऱ्याच्या, पण ते गेले तिथं सोयऱ्या धायऱ्याच्या घरी, मात्र घरी नाही बसली, शेताईनं बसली जाऊन शेनी. आता मह्याच घरी मोहा चुलता होता ननगा, ते मोठा भाऊ होता एक देवराव बापू आणि ननगा चुलता. आमच्या लिंबाच्या वावरामध्ये भर लिंबावर बसायचे, ज्वारीच्या वावरात बसायचे, जिथं खाली उतरायचे, मग पाणी पियाचे, जेवण करायचे. ते कमीत कमीत त्या झाडावर आणि ज्वारीच्या रानामध्ये ज्वारी पाडायला आता त्या याला येतेच रथसप्तमीला ज्वाऱ्या येतातच जरा पुढे, पहिल्या बिगीनं पेरीत होती. ते कमी 15 दिवस त्या वावरानं राहिली. मग आता हर प्रत्येक ज्याच्या ती सोयऱ्याच्या इथे गेलं, ज्याच्या ती सोयऱ्याच्या इथे गेलं, सगळ्या गावातली लोक गेली. मात्र असेच सोयऱ्याच्या घरी म्हणून सोयऱ्याच्या घरी नाहीच. आज जिथं सोयरपण हाय तिथलं या पोलीसवाल्याने जे गावात लोक राहत होते त्याला विचारू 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 त्या सोयऱ्या धायऱ्याच्या घरला गाड्या घेऊ घेऊ हिंडली. मग ती सोयरी घरी कुठून भेटतील? ते नव्हतेच ना घरी. हार प्रत्येक ज्याच्या त्याच्या शेताईनं राहायचं, मळ्याईनं.
झाडावर बसायचे पोलीसवाले येतील म्हणून शेनी. आणि या पोलीसवाल्यानं जाऊ जाऊ शेताईनं सुद्धा बघायचं. इतका यानं अत्याचार केला होता त्या शाळेवर. कमीत कमीत सगळे माणसं गवसस्तोर जमा होस्तोर महिना 2 महिने शाळेवर त्याचा हे होता, ठेपा होता. शेताला बायायला टोपले मांडून शेताला जायला गेले की मागून शेन मग ते टोपले उतरू उतरू भाकरी तुम्ही शेताला न्यायल्या म्हणून शेनी टोपले उतरू उतरू बघत होते. त्याच्या टोपल्यातल्या भाकरी बखळ दिसल्या की काढू काढू घेत होते. आणि त्याला घरपिछा ते जेवण लावलेलं होतं, त्याला भाकरी करून द्यायच्या. मग आता यायच्या घरचे माणसं गेले आणि त्याला कोणाला बी लोकाला होत्या पोलीसवाल्याला भाकरी घाला वाटतात काय? पण चला आपल्या गावात कोणी नाही, रक्षणदार आहे तर म्हणून शेनी संध्याकाळी गवाडाला येऊन शेनी पोलीसवाल्याने दनादना हाणायचं, कोणाच्या घरी माणसं होतं का, कोणाच्या घरी काय आलेत काय म्हणून शेनी. कमीत कमी त्यानं एवढा एक महिनाभर सगळे माणसं गोसस्तोर त्या गावाला त्रास दिला. आणि घरोघर बाया लढायच्या, कोणी सोयरी आली की लढायच्या, म्हणजे सगळे काही माहीतच नव्हतं, सगळी माणसं गेली, कोणीच नाही. अशा लढा पड्या होयाच्या. अरे त्या गावामध्ये झाडाला पाला राहिला नव्हता, इतकं गाव असं अस्वस्थ झालं होतं. म्हणजे ह्या ते 3 जीव तर गेलेच गेले, पण मराठवाड्यामध्ये हा जिते जीव बी घरी राहिले नाहीत. त्या तिकडं लढायच्या मेले म्हणून शेनी, ह्या इकडं लढायच्या आमचे माणसं जेलमध्ये गेले म्हणून शेनी. सण नको, सूद नको, काही नको. एक पुराडी मग माणूस, ते माणूस म्हणायचा मी याला बोलवतो, मी त्याला बोलवतो म्हणून शेनी मग ते आता सुटून येतात, पहिल्याच याला हे होतात म्हणून त्याच्यापासून पैसे घ्या. ते लई लोकांना त्याला लुटलं बायाला. बायानं गळ्यातले मंगळसूत्र मोडू मोडू पैसे दिले, लेकरायच्या अंगावरले दागिने काढू काढू मोडून शेनी पैसे दिले त्या मधात्री लोकायला. की आता हे काय बायाला काय कळायले, हे काय करायले तर काय नाही. ते ते गेले तर गेले होते, त्या बायानं सगळं धुवून टाकलं. तिकडं त्या जेलमध्ये लोकायला कळाल्यावर त्यानं सांगितलं घरी बायाला, तुम्ही कोणाला पैसे देऊ नका, कोणाला पैसे दिल्यानं आपलं काहीच होणार नाही. हां, ती मेल्याच्या नंतर एका महिन्याला मग डाकू गंगाची बायको बाळातीन झाली, तिला झालं पोरग. आता पहिलं येणं होतं, जाणं होतं, सगळं होतं. मग यायचं, मग ते नाव सगळे यायचे घेतले ना त्या त्यानं राम्या यायला कसं सोडा म्हणून यायचे बी नाव घेतलं.
यायनं काय केलं, ते बाळातीन झाल्यावर माईला कळालं. माय जाऊन शेनी तिचं लेकरू पाहून आली. तिला खायला काही नव्हतं तर तिला खायला दिलं. म्हणली माय तू बसावळीला धनी झाला म्हणली, नादर झाला ग कचरे म्हणली, आता आता अवघड करू नको म्हणली. हां, ती आता आमचा एक भाऊ होता लहान ताना, ते ताना होता, ते त्यानं काय करायचं, त्याला जरा जरा कळत होतं नुसतं माय बाबा बाबा कुठं गेले तर माय केव्हा येतात. ते शेवटी जेलमध्ये हेत म्हणतात ते वारलं. वारलं मात्र काय कळायले तितकं कोणाला काय. तर आमच्या बापाला तिथं ज्योतिषीवाल्यानं सांगितलं. रोजच्या बातम्या इथून कुठून जाणार पहिले, का फोन होते का काय होते, काहीच नव्हतं. आता हे सोयऱ्या धायऱ्याच्या गावाने हे लोक हिंडू लागली, यायला का घरी पता द्यावं लागला का आम्ही इथं हत का आम्ही तिथं हत, आम्ही खायालोत पियालोत म्हणून शेनी या घरच्या बाया लढायच्या. माय कुठं होतं कीन, कुठं बसली तर कीन, काय खायला येतं कीन, कुठं राहिले की म्हणून शेनी घरच्या घरी लढायच्या. तर इतका वनवास इतका वनवास त्या गावामध्ये झाला, पुसता सोय नाही. असं कोणावर तेज राहिलं नव्हतं कोण्या माणसावर. जनावरंसुद्धा रोड झाली होती जनावरं. अशा त्या गावामध्ये एवढाले लिंबाचे झाडं, एवढाले याचे झाडं होते ना, त्या झाडाला पाला राहिला नव्हता. तेव्हाच पानझाड होत नसते, मग ते झाडाचे पाले गळून गेली होती, इतकी हाकनक झाली होती. आपल्या बाबाला सगळ्याच्या शेवटी मायबापाला धरून नेलं मग. हां, नाही म्हणले आता तुम्ही राहिले म्हणले आता तुम्हाला न्यावंच लागते. ते म्हणले काय हरकत नाही, मी येतो म्हणले. 11 महिने माबाप जेलमध्ये होता. पहिल्या मुकदम्याला सुटला मात्र, पहिला मुकदमा होता तेव्हा सुटला. चुलते सुटले, बाप सुटला, ते मोठा भाऊ होता ते सुटला. करणारा माणूस शेतामध्ये काम एकही ठुलं नाही आणि गावातले सगळे नेले होते, काय काय घरचे सोडून दिले होते. अशी त्या डाकू गंगाच्या मारण्याची अशी फजिती झाली, सऱ्या गावाला आठवण करून ठेवली. आता त्याचं कोणी नाव त्या तशा धैधईचं घेऊ शकत नाही.